अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
तानसा धरण ओव्हरफ्लो,दोन दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या भातसा, तानसा, मोडक सागर जलाशयापैकी तानसा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून ओव्हरफ्लो झालंय. धरण क्षेत्रात तीन चार दिवसांपासून सतत दमदार पाऊस चालू आहे. त्यामुळे धरण काठोकाठ भरलं असून धरणाच्या एकूण स्वयंचलित अडोतीस दरवाजांपैकी दोन दरवाजातून पाण्याचा विसर्ग चालू आहे. मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी असून संध्याकाळच्या सुमारास दोन गेटमधून पाण्याचा विसर्ग चालू झालाय. दरम्यान धरण परिसरातील आणि तानसा नदी परिसरातील गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. Breaking news Marathi.